सात रस्त्यांच्या देवींचं दर्शन घेतल्यानंतर आपण जाणार आहोत दगडी चाळच्या आई माऊलीचं दर्शन घेण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, मी आहे गुरु आणि करूया व्हिडिओला सुरू. भायखळामध्ये आहे आणि ग्रॅज्युएट वडापाव खाल्ला नाही असं होईल का? मस्त नाश्ता पाणी करून आपण थेट दगडी चाळच्या दिशेने निघालो. भायखळा स्टेशनपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती दगडी चाळ आहे आणि इथे तुम्ही नवरात्रीमध्ये नक्की जा. इथे खूप छान डेकोरेशन केलं होतं आणि आई माऊलीचं दर्शन घेऊन आपण निघालो डोंबिवलीच्या दिशेने, कारण की आपल्याला रात्री एक इव्हेंट आहे.
The next day.
दुसऱ्या दिवशी आपण थेट निघालो सकाळी सकाळी हार्बर लाईनच्या दिशेने, कारण की आज आपल्याला दोघा जणांना भेटायचं होतं. आणि इथे दुपारची संध्याकाळ कशी झाली आणि संध्याकाळची रात्र कशी झाली काहीच कळालं नाही. मग त्यांना भेटून झाल्यानंतर आपण 8च्या दरम्यान पोहोचलो ठाणा स्टेशनला. ठाणा स्टेशनला आल्यानंतर ना ओला बुक झाली ना उबर बुक झाली आणि लोकल ऑटोवाले माहितीच आहे तुम्हाला कसे आहेत, कोणच तयार होत नव्हतं की इथे जाण्यासाठी. म्हणून मग आम्ही ठरवलं की पायी पायी चाली चाली करत आम्ही पोचलो अर्ध्या तासामध्ये पाचपखाडीला.
चला, पहिले दर्शन घेऊन येऊया, लिमिटेड टाइम आहे, नंतर व्हिडिओ.
पाचपखाडी जे आहे ते ठाणा स्टेशनपासून काहीतरी 2-2.5 किलोमीटर असेल. आणि इथे आई तुळजाभवानीचं खूप सुंदर असं दगडाचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. ठाण्यापासून खूप जवळ आहे आणि इथे मंदिर जे आहे बघण्यासारखं आहे, खूप सुंदर असं मंदिर. आम्हाला दुपारीच यायचं होतं पण दुपारी यायला काय आम्हाला जमलं नाही, पण म्हणून मग आम्ही रात्री आलो आणि रात्री गर्दी काही मिळाली नाही आणि खूप सुंदर असं आमचं दर्शन पण इथे झालं. आणि दर्शन करून झाल्यानंतर मग आम्ही बाहेर आलो आणि छानशी सेल्फी वगैरे घेऊन आपण निघालो पुन्हा. जाताना मात्र रिक्षा मिळाली यार, रिक्षा पकडली आणि जाताना खूप लेट झाला होता, त्यामुळे मग आम्ही जेवणासाठी एका ठिकाणी थांबलो.
कोणाकोणाकडे डोरेमॉन बघितल्याशिवाय जेवण जात नाही.